Audio Jungle. Audio Jungle.
की अतिशय चांगला प्रश्न विचारला. मागच्या एक वर्षापूर्वी संपूर्ण देशभर अबकी बार 400 पार, अबकी बार 400 पार आणि 1925 ला संघ स्थापन झाला आणि 2025 ला 100 वर्षाचा होईल आणि या देशामध्ये 100% मनुस्मृती लागू करू, हुकुमशाही हिंदू राष्ट्र निर्माण करू, ही जी ज्यावेळेस वर्गणा सुरू झाली तर माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला असं वाटलं की आता माझ्यासमोर काय शस्त्र असेल, मी कुठल्या विचाराने लढलं पाहिजे. आणि मी हे ढूंढत असताना पेरियारच्या संदर्भामध्ये आदरणीय आमचे मार्गदर्शक भीमरावजी सरोदे यांची पुस्तकं मी वाचलेली होते मराठीत. त्यावेळेस मी परत ते पुस्तकं काढली की जर आता पेरियार आम्ही वाचला आणि लोकांपर्यंत हा विचार जर आम्ही दिला तर संघाच्या समोर आम्ही दोन हात करू शकतो. कारण की 400 पार जर झालं तर संघाचा ॲब्सोल्यूट कंट्रोल आणि मनुस्मृती लागू करणार अशी जी वर्गणा सुरू झाली होती त्याच्यासाठी सडेतोड उत्तर या देशात सर्वात पहिली मनुस्मृती जाळण्याचा विचार जर जगात कोणाचा आला असेल तर मान्यवर पेरियार यांनी 1922 ला बाबासाहेबांच्याही अगोदर 5 वर्ष 1922 ला त्यांनी सांगितलं की या देशातली मनुस्मृती जाळली पाहिजे, याच्यातच विषमतेचे बीज आहे. म्हणून मला हा विचार सुचला. तर आपला प्रश्न
दुसरं असं आहे की निवडणुकीच्या काळात.
प्रश्न असा होता माझा की महाराष्ट्रामध्ये आणि विशेष म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये हा पहिला पुतळा, महाराष्ट्रातला पहिला पुतळा बसवला जातोय. थोडंसं लेट झालं नाही का? आधी अगर झालं असतं जर तर अजूनही बळ मिळालं असतं विचाराला. याला तुम्ही कोणाला दोषी समजता?
ॲक्च्युली कसं आहे, हा विषय महाराष्ट्राला खूप कमी परिचित होता. पहिलं पुस्तक मी याच्यावर 1995 मध्ये लिहिलं. मी मास्टर ऑफ जर्नलिझम करताना जर्नलिझमसाठी डिझर्टेशन पेरियारवर लिहिलं मी ते, आणि ते पुस्तक 1995 मध्ये आलं. तर माझा मानस तोच होता की हा विषय महाराष्ट्रामध्ये वेगाने पसरावा. पुस्तक खूप गेलं, म्हणजे ते नागपूरच्या प्रकाशकांनी छापले, त्यांनी 5-25 आवृत्त्या काढल्या, परंतु लोकांनी वाचलं, परंतु समोर तो विचार घेऊन येईल असं वाटत नव्हतं. परंतु चळवळच ती पेरियारची फार प्रचंड झाल असल्यामुळं.
महाराष्ट्राला पुरोगामी समजलं जातं. मी तुमच्या पुस्तकाचा वाचक आहे. त्याच्या एका ठिकाणी कोटेशन आहे की पेरियारांचं जे मूळ आहे त्यांनी हायकोर्टामध्ये केस गेली होती, त्यांच्या पुतळ्यावरती ते कोर्ट्स हटवा, पण हायकोर्टाने ते रिजेक्ट केलं की त्या माणसाने पूर्ण आयुष्य त्या कोर्टला धरून जगलाय, त्याला आम्ही रिजेक्ट करू नाही शकत.
बरोबर बरोबर
तुमच्या पुस्तकात एका ठिकाणी वर्णन आहे ते. तर महाराष्ट्र पुरोगामी असूनही एवढ्या मोठ्या माणसाचा पुतळा बसवण्यासाठी किंवा हे विचार इथं पसरवण्यासाठी आपण लेट झालो का सर?
हो बरोबर. लेट प्रचंड उशीर झालेला आहे, प्रश्नच नाही.
प्रचंड उशीर.
परंतु उशिरा का होईना, परंतु आपण ही चळवळ आता उभी केलेली आहे आणि झालेली आहे. आणि मगाशी एक प्रश्न जो राजकीय विचारला होता, तर पेरियारची जी संघटना आहे किंवा विचार आहे हे राजकीय नव्हते. त्यांनी जी संघटना काढली द्रविड कळगम, ही टोटली सोशल ऑर्गनायझेशन आहे. त्याच्यानंतर इतर लोक त्यामधून फुटून गेले, DMK, AIADMK यांनी राजकीय संस्था किंवा राजकीय पक्ष स्थापन केले, परंतु पेरियारनी द्रविड कळगम ही सामाजिक संघटनाच उभी केली आणि शेवटपर्यंत त्याच संघटनेत त्यांनी काम केलं. मग नंतर त्यातून जे फुटून राजकीय पक्ष झाले त्यांना सपोर्ट केला त्यांनी, नाही असं नाही, परंतु त्यांनी शेवटपर्यंत समाजकारणच केलेलं होतं.
सर, पेरियार स्वामी विचार महाराष्ट्राला फारसा परिचय नाही.
संघाला होत आहे आणि संपूर्ण देशभर आम्ही हिंदू राष्ट्र बनणार, मनुस्मृती लावणार, संविधान नष्ट करणार, ह्या ज्या वल्गना गोष्टी चर्चा कुतर्क होत होते, याच्यातून माझ्यासारखा एक कार्यकर्ता सुद्धा उद्विग्न होत होता, परेशान होत होता. अशा वेळी आपण काय केलं पाहिजे, कुठली विचारधारा, कुठल्या शस्त्राच्या आधारे आपण लढू शकतो, जर मनुस्मृती लागू झाली तर आम्ही काय केलं पाहिजे, हा विचार करता करता पेरियार यांचे पुस्तकं माझ्या हाती लागले आणि पेरियारच्या विचारसरणीतून मला समजलं की आता रॅडिकल आंबेडकराईट जे ठोस ठोसास उत्तर देऊ शकतात किंवा विषमतेला नष्ट करण्यासाठी कुठल्या विचारात पावर आहे हे सुचल्यामुळं पेरियार रामास्वामी हे त्याच्यावरचं एक सडेतोड औषध मला सापडलं आणि यांचा विचार, यांचा पुतळा जर आम्ही महाराष्ट्रात निर्माण करू शकलो तर ह्या प्रेरणास्त्रोत लोकांना देऊ शकतो, असा विचार करून पेरियार रामास्वामी यांचा पुतळा मी महाराष्ट्र कॉलेजात उभारला आणि त्याचं उद्घाटन 1 तारखेला करायचं.
उद्घाटन कधी आणि कोण कोण येणार?
येत्या 1 तारखेला रविवारी पेरियार ललय सिंग यांच्या जयंतीनिमित्त दुपारी 11:30 वाजता वाळूज परिसर या महाराष्ट्र कॉलेजच्या प्रांगणामध्ये या पुतळ्याचं उद्घाटन होणार आहे. यासाठी तामिळनाडूची, ज्या तामिळनाडू म्हणजे पेरियार यांची भूमी, इथले पॅन्थरचे खासदार तिरुमावलन तसेच स्वामी प्रसाद मौर्य जे उत्तर प्रदेशचे, ज्यांचं मोठं काम या सामाजिक चळवळीमध्ये आहे. त्यानंतर जे माजी मंत्री राहिलेले आहेत आदरणीय राजेंद्र पाल गौतम, जे आता आंबेडकर मिशन चालवतात, हे या पुतळ्याच्या उद्घाटनासाठी येणार आहे. त्यानंतर हैदराबाद विद्यापीठाचे एक स्कॉलर आहे गणेश्वर, हे या ज्यांचं पेरियारवर काम आहे ते येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की बिहारचे विरोधी पक्ष नेता माजी उपमुख्यमंत्री तेजस्वी यादव सुद्धा या परिषदेस येत आहेत. आणि अशा अनेक संघटना आहेत, मग ते BSP असेल, बामसेफचे लोक असतील, आंबेडकराईट मुवमेंट किंवा समतेचे जे जे लोक विचार करतात, विचार चालवतात, ज्यांच्या संघटना व पक्ष काम करतात, अशा सगळ्या लोकांना आपण निमंत्रित केलेलं.
महाराष्ट्र पुरोगामी म्हणवतात, पुरोगामी महाराष्ट्रातून कोण कोण येणार?
जनतेला तुम्ही
पुरोगामी महाराष्ट्रातून अतिशय महत्त्वाचा प्रश्न आपण विचारला की प्रवीण दादा गायकवाड जे संभाजी ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष ते येत आहेत. श्रावणजी देवरे जे ओबीसीवर त्यांचं खूप चांगलं काम आहे, ते येत आहेत. विद्रोही साहित्य चळवळ चालवणारे पार्थ पोळके येत आहेत. तसंच ओबीसीचे राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे आदरणीय ओबीसी संघाचे सेलचे अध्यक्ष राज राजापूरकर येत आहेत.
सर, पुतळा उभारला, पण यानंतर ती विचाराची चळवळ, विचार, त्यासाठी काही कार्यक्रम तुम्ही देणार आहात का?
हो, याचे जे विचाराचे कार्यक्रम कसे आणि कशी त्याची लवकरच मिटिंग होऊन या समितीचे जे जे लोक पदाधिकारी आहेत लवकरच या जयंतीपासून किंवा लवकरच स्मृतिदिनापासून व्याख्यानमाला, स्पर्धा किंवा राज्यस्तरीय व देशपातळीवर असे काय करता येईल या संदर्भात विचार चालू आहे आणि त्याची कृती आराखडा लवकरच घोषित करू.